नशामुक्त भारत अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद पालघर, समाज कल्याण विभाग, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वामी विवेकानंद मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वाडा येथे विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. तसेच नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्यचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद पाटील यांनी मार्गदर्शनात युवकांना तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या व्यसनाचा समाजावर मोठा परिणाम होत आहे. अनेकांना कर्करोगासारख्या आजारांना सामोरे जावं लागत आहे. युवकांनी व्यसन केल्यास त्याचा परिणाम आरोग्यासह शिक्षणावरही होत आहे. राज्य व देश बलशाली करण्यासाठी व्यसनापासून दूर राहावे. आयुष्यात आलेल्या चढउतारामुळे मानसिक खच्चीकरण होऊन व्यसनाच्या आहारी जाऊ नका. संघर्ष करा. निर्व्यसनी राहून व्यसनमुक्त महाराष्ट्र घडविण्यात मोलाचा हातभार लावा, असे आवाहन उपस्थित तरुणांना त्यांनी केले.
की आपल्या देशात विशेषतः तरुणांमध्ये अंमली पदार्थांचे सेवन वाढत आहे आणि ही चिंतेची बाब आहे. आम्ही वचन देतो की आम्ही अंमली पदार्थांचे सेवन रोखण्यासाठी सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हेतूसाठी, कोणत्याही प्रकारे हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना प्रोत्साहन देऊन अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जागरूकता निर्माण करू, जेणेकरून भारतातील तरुणांना अंमली पदार्थ मुक्त जीवन जगता येईल आणि ते समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वपूर्ण सदस्य बनू शकतील.
अंमली पदार्थांपासून दूर राहू व निरोगी जीवन जगण्याचा आज आम्ही प्रतिज्ञा करतो आहोत. जय हिंद.
Subscribe for more content.